ओके सो फर्स्ट ऑफ ऑल आय वुड लाइक टू आस्क सम क्वेश्चन मला काही प्रश्न विचारायला आवडेल खरं तुम्हाला वाटतं का इंग्लिश इम्पॉर्टंट आहे आपल्या लाईफ मध्ये आवाज नाही येते काहीच बोर होतंय आहे का नो ना ओके सो खरंच वाटतं का तुम्हाला की आपल्या लाईफमध्ये इंग्लिश इम्पॉर्टंट आहे वाटत की नाही आवाज नाही येते ओके सो रिअली इन अवर लाईफ डू यू नो इंग्लिश इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इच एव्हरी सर्वांना जवळची गोष्ट म्हणजे पैसे हो की नाही असं कोणी आहे का की त्यांना पैसे नकोय असं कोणी आहे सर्वांनाच वाटतं की मी खूप मोठ्या पदावर जायला पाहिजे मला चांगली सॅलरी असली पाहिजे वाटतं की नाही येस yes yes so you know for that English is very important if you know English you can go in another countries and uh, you can do your best there you can work there and definitely you will get good salary so uh, today I' am uh, I would like to tell you about my जर्नी आज मला माझ्या जर्नी बद्दल सांगायला आवडेल मी अ ची विद्यार्थी आहे आणि माझा प्रवास हा अ पासूनच झालाय मी माझी सुरुवात ही अ पासून केली आहे जेव्हा मी इथे क्लास मध्ये आले तेव्हा मला इंग्लिश तर लांबच राहिलं पण मराठी सुद्धा वाचता येत नव्हतं लिहिता सुद्धा येत नव्हतं मला आणि मी फिफ्थ स्टँडर्ड ला होते तेव्हा सो वुड यू टू लिसन माय जर्नी तुम्हाला माझी जर्नी ऐकायला आवडेल का मराठी पासून टू इंग्लिश वुड यू लाईक टू लिसन ओके सो बिफोर वुड टू गिव्ह माय इंट्रोडक्शन सो एम आयम सुषमालकर लर्निंग इन इलेव्हन स्टँडर्ड अँड एज वेल एज अ स्टुडंट ऑफ झिरो टू झिरो इन इंग्लिश स्पीकिंग अकॅडमी सो यू नो यु नोज आय हॅड जॉइन दिस क्लास डेट ऑल् माय नो विश वॉजर टू लर्न इंग्लिश माझी काहीच इच्छा नव्हती इंग्रजी शिकण्याची कारण मला आवडायचंच नाही काय हे इंग्रजी वगैरे आय डोंट लाइक आय वॉज जस्ट यू नो आय वॉज थिंकिंग नो जस्ट नो हाव फूड अँड स्लीप ओनली दॅट मच फक्त खायचं आणि झोपायचं एवढीच माझी इच्छा होती कारण इंग्रजी शिकण्याची तर काहीच इच्छा नव्हती पण माझ्या मम्मीने माझ्या एका फ्रेंडला बघून मला स्टेप बाय स्टेप क्लास जॉईन करायला लावली ते पण जबरदस्ती माझी काही इच्छा नसताना मम्मी बोलली म्हणून जस्ट यायचे मी बसायचे असे आणि फक्त जायचे बस सर काय सांगतात ते फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं आणि घरी जायचं बस ऑनली दॅट मच आय वॉज डुईंग आय वॉज नॉट यू नो फोकसिंग दॅट वॉट सर इज टेलिंग रिअली आय वॉन्ट टू लर्निंग इंग्लिश नो नथिंग माय नो मिच वॉज दॅट बट यू नो वेन स्लोली स्लोली आय वॉज रिअलाइजिंग नो अदर स्टुडंट इज लर्निंग सो वाय आय कुड नॉट वाय आय एम नॉट सो यू नो वेन जेव्हा दुसरे स्टुडन्स शिकत आहे तर मी का नाही मी कुठे कमी पडते माझी मैत्रीण शिकत आहे माझी मैत्रीण एकदा ना इलेक्शन होतं तर तेव्हा ना मला असं वाटत होतं की मी पण घ्यावं पार्टिसिपेट बट यु नो आय डी ड नॉट टेक अँड माय फ्रेंड हॅड टेक पार्टिसिपेट इन इलेक्शन सो शी हॅड कम अँड शी वॉज गिविंग स्पीच सो आय वॉज थिंकिंग शी इज ड्रिंग वाय आय नॉट यु नो आपल्याला जलसी फील होते ना असं वाटतं ना की आपली फ्रेंड करते तरी सो नो सेम नेक्स्ट यू बाय हर लर्न इंग्लिश थिंकिंग यस शी शुड नॉट गो फ्रॉम मी आपल्याला असं वाटतं ना माझी आहे ना तर ती पुढे मी नाही कॉम्पिटिशन सो सो यू थिंकिंग द सेम शुड लर्न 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 शी इज लर्निंग फ्रॉम फ्रॉम स्टेप स्टार्टेड स्टार्टेड टू इंग्लिश मराठी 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 फर्स्ट पहिले मी मी इथे मराठी शिकले मराठी लिहायला मग मराठी वाचायला शिकले म इंग्लिश सो दिस वॉज माय जर्नी सो आय थिंक दॅट आय कुड लर्न सो वाय अदर स्टुडंट नॉट इथे आता कोणी आहे का असं की कोणाला अ आय सुद्धा वाचता येत नाही आहे का कोणी नसेलच पण मी अशी होते की मला अ आय सुद्धा वाचता येत नव्हतं बट नाव यू कॅन सी मी हाव आय आय कॅन टॉक वाय ओनली वन थिंग दॅट इज नो आय आय लाईक टू टेल

कुठे जायचं आहे सो यू नो दॅट राईट गायडन्स इज वेरी इम्पॉर्टंट इन अवर लाईफ वेन वी गेट राईट गायडन्स वी टेक राईट ऍक्शन तेव्हाच आपण राईट ऍक्शन घेतो जेव्हा आपल्याला कोणीतरी मार्गदर्शन केलं तेव्हाच तर राईट ऍक्शन घेणार ना सो देन वी टेक राईट ऍक्शन अँड आफ्टर वर्स राईट इन्व्हायरमेंट दॅट इज ऑल्सो वेरी इम्पॉर्टंट इन अवर लाईफ बिकॉज समजा आता सर्वजण इंग्लिश बोलताय क्लासमध्ये आणि uh, एखादी गर्ल आहे की तीच बोलत नाही मग तिला कुठेतरी असं वाटणारच ना सर्व बोलतायत मीच इंग्लिशमध्ये नाही बोलते है. मी मराठी बोलते असं वाटतंय ना कुठेतरी सो दॅट इन्व्हायरमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट यू शूड हॅव अ गुड इन्व्हायरमेंट अँड दॅट ऑल्सो आय गॉट इन दिस क्लास ओनली अँड दिस थ्री थिंग्स आर रिअली व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इट कॅन चेंज अवर लाईफ बट बट द पर्सन इज इम्पॉर्टंट माणूस महत्वाचा आहे माणूसच ठरवतो की त्याला काय करायचं आहे जर त्याची इच्छा नसेल तर तो काही बनू शकेल का नाही ना सो ना, so, इच्छा असली पाहिजे मनापासून एखादी गोष्ट करण्याची तेव्हाच ती गोष्ट होते सो यू शुड हॅव दॅट विश अँड यू शुड यू शुड यू नो टेक दॅट मच एफर्ट असो अँड इन माय लाईफ आय अल्सो टू एफर्ट्स आणि मी सुद्धा तेवढेच एफर्ट घेतले कारण यू नो नो वन विल नो वन विल थिंक दॅट यस वी कॅन डन फ्रॉम आई मला